तर आज आहे आषाढ अमावस्या, म्हणजेच आपण आजच्या दिवशी हे दीपपूजा करत असतो. दीपपूजा ही आपण का करायला हवी आहे, कशासाठी आपण पूजा करायला हवी दिव्यांची वर्षातून एकदा. उद्यापासून श्रावण मास चालू होणार आहे आणि त्याच्या आदल्या दिवशी आपण सगळी दिवे साफ स्वच्छ करतो आणि एकदम चकचकीत करून त्यांची पूजा करतो, फुले वाहतो. तर ही पूजा आपण कशासाठी करायला हवी ह्याची आज कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे. तर दिव्यांच्या अवसेची कहाणी ऐका दीपकांनो, तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता, त्याला एक सून होती. तर एक दिवस तिने घरातला पदार्थ चोरून खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला आणि आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे आणि आपल्यावरचा प्रमाद तिने टाळला. इकडे उंदरांनी विचार केला की हा आपल्यावर उगाच आळाला आहे, तेव्हा आपण हिचा सूड घ्यायला हवा. म्हणून सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसरे दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली, घरातून तिला घालवून दिली. तिचा रोजचा नित्यनेम असे की ती रोज दिवे घासत असे, तेलवात करत असे आणि दिवे स्वतः लावत असे. खडी साखरेनं त्यांच्या ज्योती सारवत असे. दिव्याच्या अवसेच्या दिवशी त्यांची चांगली पूजा करत असे तर आणि छान नैवेद्य दाखवत असे. पण ती घरातून आता निघून गेल्यामुळे हे सर्व आता बंद पडले होते. पुढे पुढे काय झालं, अमावस्या आली आणि त्या दिवशी दिव्यांची अवस होती. राजा शिकारीहून परत येताना एका मोठ्या झाडाखाली विसावा घेण्यासाठी थांबला. तर तेव्हा त्याला एक चमत्कार दिसला. आपल्या गावातले सर्व दिवे अदृश्य रूपाने झाडावर येऊन बसले आहेत व कोणाच्या घरी जेवावयास काय केले आहे व कशी पूजा मिळाली वगैरे आपसात एकमेकांशी चौकशी चालली होती. तर सर्व दिव्यांनी आपापल्या घरची घडलेली हकीकत सांगितली. शेवटी राजाच्या घरचा दिवा आणि आपली हकीकत सांगू लागला. बाबांनो, काय सांगू, मी ह्या गावच्या राजाच्या घरचा दिवा. दरवर्षी सर्व दिव्यात मी मुख्य असायचो, पण यंदा माझ्या सारखा अभागी दिवा कोणी नसेल. मला फार कष्टात दिवस काढावे लागत आहेत. त्याला कारण असे की राजाला एक सून होती. तिने एक दिवस घरातला पदार्थ चोरून खाल्ला व प्रमाद टाळण्यासाठी उंदरावर आळ टाकला. इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावर हा खोटा आळ घातला आहे, तेव्हा तिचा सूड घ्यायला हवा. म्हणून त्यांनी रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी तिची निंदा केली व घरातून हाकलवून दिली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करते. ती जिथं असेल तिथे खुशाल असो, असं म्हणून त्यांनी तिला आशीर्वाद दिला. हा सर्व प्रकार राजा स्वतः त्याच्या कानाने ऐकत होता. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला व सर्वांना विचारले की कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे का? मग राजाने मेणा पाठवून तिला आणविले व झाल्या गोष्टीची तिला क्षमा मागितली. सर्व घराचा अधिकार तिला दिला. मग सुखानं रामराज्य करू लागली. तर जसा तिला दीपक प्रसन्न झाला आणि तिच्यावरचा आळ टळला, तसा तुमचा आमचा टळो. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर अशी आहे दिव्याच्या अवसेची कहाणी. तर आजच्या दिवशी सगळ्यांनी छान छान दिवे धुवा, स्वच्छ करा आणि तेलवाती लावा आणि छान त्यांची पूजा करा आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, आरोग्य आणि सौभाग्य नांदू देत अशी दिव्यांकडे प्रार्थना करा. आणि अशा प्रकारे आपल्या घरात छान रोषणाईचा झगमगाट.